धनगर समाजाला ST आरक्षण देण्यासाठी आत्महत्येचा प्रयत्न करण्यात आलाय. परभणीत सुरेश बंडगर याने आत्महत्येचा प्रयत्न केला. अंगावर पेट्रोल ओतून जीवन संपवण्याचा त्याने प्रयत्न केला. यानंतर पोलिसांनी सुरेश बंडगरला ताब्यात घेतलंय. गंगाखेड शहरातील महाराणा प्रताप चौक इथे हे आंदोलन सुरू होतं. दीपक बोऱ्हाडे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रास्ता रोको करण्यात आला होता. धनगर समाजाला ST मधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आंदोलन केलं जात आहे. दीपक बोऱ्हाडे यांची प्रकृतीही खालावलेली आहे. याच मागणीवरून ते उपोषण करतायत. त्यामुळे सरकारने याची दखल घ्यावी या मागणीसाठी एका धनगर व्यक्तीने अंगावर पेट्रोल ओतून आपलं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. पण वेळीच पोलीस तिथे पोहोचले आणि हे कृत्य करण्यापासून पोलिसांनी त्या व्यक्तीला थांबवलं. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपले प्रतिनिधी रमेश महामुने आपल्यासोबत आहे. रमेश
जी, आरक्षणासाठी धनगर समाजाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात येत होतं. यावेळी मात्र धनगर समाज आक्रमक होताना पाहायला मिळाला. या ठिकाणी सुरेश बंडगर यांनी 21 दिवस आमरण उपोषण ST समाजामध्ये आम्हाला प्रवेश द्या आणि सुविधा द्या या मागणीसाठी चौंडी येथे उपोषण केलं होतं. हेच सुरेश बंडगरांनी स्वतःच्या अंगावर या ठिकाणी डिझेल ओतून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यांना या ठिकाणी वेळीच आंदोलकांनी तसेच पोलिसांनी या ठिकाणी जाग्यावर त्यांना धरलं आणि त्यांचा जीव त्या ठिकाणी वाचवण्यात आला. मात्र त्यांना या ठिकाणून पुन्हा पोलीस स्टेशनला नेल्यानंतर त्यांची तब्येत परिस्थिती बिघडली होती. यानंतर त्यांना दवाखान्यामध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे. सौरभ.
ठीक आहे रमेश, धन्यवाद या माहितीबद्दल.